मित्रांनो, कधीकधी आयुष्यात अशी वेळ येते जेव्हा मन थकलेलं असतं, डोळ्यात अश्रू असतात आणि कुठलाही मार्ग दिसत नाही. पण अशा वेळीच प्रभू आपल्याला सोडत नाहीत. ते काहीतरी निमित्त करून आपल्यापर्यंत पोहोचतात. आजचा हा अध्याय तुमच्या आयुष्यात तसाच प्रकाश घेऊन येणार आहे, जो अंधार दूर करेल, मनाला आधार देईल आणि गुरुकृपेची जाणीव करून देईल. ज्यांनी श्रद्धेने ऐकला त्यांच्या आयुष्यात बदल घडले, दुःख हलके झाले आणि आशेचा दिवा पुन्हा पेटला. म्हणून मित्रांनो, शांतपणे मन लावून हा अध्याय शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, प्रभूंची कथा इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि रोज असेच अध्याय ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर श्रद्धा आणि भक्तिभावाने पुढील पवित्र अध्यायाला सुरुवात करूया. श्री गुरुदेव दत्त. अध्याय चार, श्रीपाद प्रभूंचे सर्व व्यापकत्व. एकदा बापन्नाचार्युलू श्रीपादांना म्हणाले, श्रीपाद, तू तीन वर्षाचा आहेस, परंतु मोठ्या माणसासारखे बोलतोस. सर्वांबद्दल माहिती असावयास तू सर्वज्ञ आहेस काय? यावर श्रीपाद प्रभू म्हणाले, मी तीन वर्षाचा आहे असे तुम्हास भासते, परंतु मला तसे वाटत नाही. माझे वय अनेक लक्ष वर्षाचे आहे. मी या सृष्टीच्या उत्पत्तीच्या अगोदर होतो आणि प्रलयानंतर सुद्धा राहणार आहे. सृष्टीच्या निर्मितीच्या वेळी मी होतो. माझ्याशिवाय सृष्टीची उत्पत्ती, स्थिती आणि लय होऊच शकत नाही. मी साक्षीभूत होऊन सर्व व्यवहाराचे अवलोकन करतो. यावर बापन्नाचार्युलू म्हणाले, श्रीपाद, लहान मुलांनी आपण चंद्रमंडळात आहोत असा केवळ विचार केल्याने आपण चंद्रमंडळात आहोत असे होत नाही. प्रत्यक्ष अनुभव असावा लागतो. सर्व ज्ञान, सर्व व्यापकत्व, सर्व शक्तित्व हे केवळ जगन्नियंत्याचे लक्षण आहे. यावर श्रीपाद प्रभू म्हणाले, मी सर्वत्र स्थित असणारे आदितत्व आहे. प्रसंगानुसार मी व्यक्त होतो. मी सर्वव्यापी आहे. ज्ञान विज्ञान माझ्या चरणाशी लीन आहेत. माझ्या केवळ संकल्पाने ही सृष्टी निर्माण झाली. मी सर्वे शक्तिमान आहे, यात आश्चर्य के काय? यावर पित्या अप्पलराज शर्मा म्हणाले, बाळा श्रीपाद, बालपणापासून तू आम्हास एक कोडेच आहेस. तू बारंबार मी दत्तप्रभू आहे असे म्हणतोस आणि नृसिंह सरस्वती रूपाने पुन्हा एकदा प्रगट होईन असे म्हणतोस. पीठिकापुरमचे ब्राह्मण या भाषणाला मनचांचल्य, बुद्धिभ्रष्टता असे म्हणतात. पित्याचे हे वक्तव्य ऐकून श्रीपाद म्हणाले, तात, खरे सांगितले पाहिजे ना? नभूमंडळातील सूर्यास तू सूर्य नाहीस असे म्हटल्याने तो सूर्य नाही असे होईल काय? सत्य हे देश, काळ अबाधित असते. श्रीपादांचे हे भाषण ऐकून पित्या अप्पलराज शर्मा, आजोबा चापण्णाचार्युलू अगदी थक्क होऊन गेले. एकदा बालक श्रीपाद त्यांच्या परी असलेल्या काळाग्नी रुमन श्री दत्तांची आराधना करीत होते.
त्यावेळी बापन्नाचार्युलू आजीचांनी श्रीपादांना विचारले, आला, तू दत्त आहेस का दत्त उपासक आहे? तत्काळ श्रीपाद म्हणाले, आजोबा, ज्यावेळी मी दत्त आहे असे म्हणतो त्यावेळी मी दत्तच असतो. जेव्हा मी दत्त उपासक आहे असे म्हणतो त्यावेळी मी दत्त उपासकच असतो. मी ज्यावेळी मी श्रीपाद वल्लभ आहे असे म्हणतो त्यावेळी मी श्रीपाद वल्लभच असतो. मी जो संकल्प करतो तेच होत असते, हेच माझे तत्व आहे. श्रीपाद पुढे म्हणाले, आजोबा, तुम्ही आणि मी एकच आहोत. पुढील अवतारात मी अगदी तुमच्यासारखाच दिसेन. असे म्हणून श्रीपादांनी आपल्या आजोबांच्या भूमध्यावर दोन बोटे ठेवून स्पर्श केला. ते कूटस्थ चैतन्याचे स्थान आहे. काही क्षणातच बापन्नाचार्युलूंना हिमालयात निश्चल समाधीत असलेल्या बाबाजीचे दर्शन झाले. काही वेळातच ते प्रयाग महाक्षेत्रातील त्रिवेणी संगमात स्नान करीत असल्याचे दिसले आणि नंतर श्रीपाद प्रभू समोर उभे असल्याचे दिसले. हे स्वरूप काही क्षणातच कुक्कुटेश्वराच्या स्वयंभू दत्तात्रयात विलीन झाले. त्याच्यातून एक अवधूत स्वरूप निघाले आणि त्यांना सुमती महाराणी भिक्षा घालीत असल्याचे दिसले. त्या अवधूताचे रूप काही क्षणातच सुमती महाराणीच्या मांडीवर निजलेल्या तान्हण्या बाळात बदलले. पाहता पाहता ते बाळ सोळा वर्षाच्या युवकात रूपांतरित झाले. त्या युवकाने हुबेहूब बापन्नाचार्युले सारखेच परंतु संन्याशाचे रूप धारण केले. त्यांनी दोन नद्यांच्या संगमात स्नान केले आणि बापन्नाचार्युलूंकडे पाहत म्हटले, मला नृसिंह सरस्वती म्हणतात. हे गंधर्वपूर आहे असे सांगितल्यावर स्वामींनी एक बस नदीवर पसरले आणि त्यावर बसून श्रीशैलावरच गेले. तेथून ते कर्दळी बनात गेले. तेथे अनेक वर्षे तपस्या केल्यानंतर ते कोपिनधरी महापुरुषाच्या रूपात प्रगट झाले. त्यांनी बापन्नाचार्युलूंकडे पाहत म्हटले, माझ्या या रूपाला स्वामी समर्थ असे म्हणतात. थोड्याच वेळातच त्यांनी प्राणत्याग केला आणि त्यांची प्राणशक्ती वटवृक्षात गेली. त्या दिव्यात्मा श्रीशैलावरील मल्लिकार्जुनाच्या स्वरूपात विलीन झाला. त्या परमपवित्र शिवलिंगातून ध्वनी उमटला, बापन्ना राजा, तू धन्य आहेस. त्रिमूर्ती स्वरूप असणारा मी श्रीपाद श्रीवल्लभ, नृसिंह सरस्वती आणि स्वामी समर्थ या तीन रूपात तुला अनुग्रहित करीत आहे. हा मंगलध्वनी ऐकून आणि दिव्य दृश्ये पाहून बापन्नाचार्युलू स्तब्धच झाले. त्यांना समोर निरागस चेहऱ्याचा तीन वर्षाचा हसरा बालक श्रीपाद दिसला. त्यांनी त्याला प्रेमाने उराशी कवटाळून धरले. त्यावेळी ते दिव्य तन्मय अवस्थेत गेले. या अवस्थेत किती वेळ गेला ते कळलेच नाही. त्यांनी डोळे उघडले त्यावेळी अग्निहोत्र करण्याची वेळ झाली होती. ते चटकन उठले आणि अग्निकुंडात समिधा घालून नित्यप्रमाणे वेदमंत्र म्हणू लागले. दररोज एकदा मंत्र म्हटल्यावर अग्नी प्रज्वलित होत असे, परंतु त्या दिवशी मात्र अनेक वेळा मंत्र म्हटल्यावर सुद्धा अग्नी पेटला नाही.
आजोबा घामाने ओले चिंब झालेले श्रीपादांनी पाहिले आणि अग्निकुंडाकडे पाहून म्हणाले, अरे अग्निदेवा, तुला आज्ञा करतो, तू आजोबांच्या देवकार्यात अडथळा आणू नकोस. आणि आश्चर्य म्हणजे त्या कुंडात अग्नी तत्काळ प्रज्वलित झाला. त्यावेळी श्रीपाद प्रभू म्हणाले, माझ्या संकल्पाशिवाय आजोबांसारखे महान तपस्वीसुद्धा अग्नी निर्माण करू शकत नाहीत. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये.
अध्याय पाच. नरसिंह वर्मा यांच्या शेतास बालक श्रीपादांची भेट. एकदा नरसिंह वर्मा बालक श्रीपादास आपले शेत दाखविण्यासाठी घोडागाडीत बसवून घेऊन गेले. त्या शेतातील जमिनीत अनेक प्रकारची पिके येत होती. त्यातील दोडक्याच्या वेलींना फुले येत नसत. कधीकाळी आलीच तर ती सुकून जात. त्या ठिकाणी फळ येत नसे. एखादे वेळी फळ लागले तर ते एवढे कडू असे की तोंडात घालवत नसत. ही गोष्ट वर्षांनी श्रीपादांना सांगितली. ते प्रसन्नतेने म्हणाले, वर्मा आजोबा, पूर्वीच्या काळी येथे एका दत्तभक्ताने तपस्या केली होती. ही पवित्र भूमी साक्षात दत्तस्वरूप असलेल्या माझ्या चरणस्पर्शासाठी तळमळत होती. तिची तळमळ तुम्हास कळावी म्हणून तिने हा मार्ग पत्करला होता. माझ्या चरणस्पर्शाने या भूमीच्या भूमितत्वात परिवर्तन घडेल. एवढे बोलून बालक श्रीपाद घोडागाडीतून खाली उतरून त्या शेतात फिरू लागले. त्याचवेळी तेथे काही चंचू म्हणजे आदिवासी युवक युवती आल्या. त्या सर्वांनी श्रीपाद प्रभूंना मोठ्या श्रद्धाभावाने नमस्कार केला. श्रीपाद प्रभू वर्मा आजोबांना सांगू लागले, आजोबा, हे सर्व चंचू लोक नरसिंह अवताराशी संबंधित आहेत. ते महालक्ष्मीला आपली बहीण मानतात. नरसिंह वर्मा त्या चंचू युवकांना म्हणाले, आम्हाला भगवान नरसिंह आणि महालक्ष्मीचे दर्शन होऊ शकेल काय? ते चंचू युवक म्हणाले, त्यात काय कठीण, आम्ही त्या दोघांना येथे घेऊन येतो. असे सांगून ते युवक निघून गेले. थोड्या वेळातच ते नरसिंह भगवान आणि माता महालक्ष्मीस घेऊन आले. श्रीपाद प्रभूंनी भगवान नरसिंहांना प्रश्न केला, पूर्वयुगातील नरसिंह तूच आहेस ना? ही चंचू लक्ष्मी तुझी पत्नीच आहे ना? हिरण्यकशिपूचा वध करून प्रल्हादाचे रक्षण करणारा तूच ना? या प्रश्नांचे उत्तर देण्यासाठी भगवान नरसिंह त्रिवार होय असे म्हणाले. यानंतर काही क्षणातच त्या उभयतांनी ज्योतिरूपात श्रीपाद प्रभूंच्या अंतरंगात प्रवेश केला. चंचू मंडळी अंतर्धान पावली. शी अनेक अद्भुत अनाकलनीय लीला श्रीपादांनी बाल्यावस्थेत असतानाच केल्या. अध्याय सहा. कुलशेखर मल्लाचा गर्वहरण. श्रीपाद प्रभू चार वर्षाचे असताना पीठापुरम येथे कुशलेखर नावाचा एक मल्ल आला होता. त्याने पीठापुरमच्या मल्लांना मल्लयुद्धाचे आव्हान केले होते. पीठापुरमच्या मल्लांना आपण कुशलेखरकडून मार खाऊन अपमानित होणार याची खात्री होती. येथील काही मल्ल श्रीपाद प्रभूंचे भक्त होते. त्यांनी प्रभूंना आपली समस्या सांगितली. श्रीपाद प्रभू म्हणाले, अरे मल्लांनो, तुम्ही मुळीच घाबरू नका. आपला भीम आहे ना, तू कुशलेखरबरोबर मल्लयुद्ध करेल. प्रत्यक्षात भीम कुबडा असून आठ ठिकाणी वाकडा होता.
त्याची श्रीपाद प्रभूंवर नितांत श्रद्धा होती. ठरल्याप्रमाणे कुशलेखर आणि भीम यांचे मल्लयुद्ध कुक्कटेश्वराच्या प्रांगणात सुरू झाले. कुशलेखराच्या प्रत्येक माराबरोबर भीमाचे शरीर अधिक अधिक बलवान होत होते. तो ज्या ठिकाणी भीमास मारीत होता त्याच ठिकाणी त्यास तितक्याच जोराने मार लागत होता. अंती कुशलेखर हरला आणि भीमाचे कुबड आणि वाकडेपण जाऊन तो एक बलशाली युवक बनला. कुशलेखर श्रीपाद प्रभूंना शरण आला. प्रभू त्यास म्हणाले, तू आपल्या बलवत्तेवर अहंकाराने फुगला होतास, त्यामुळेच तुझी शक्ती भीमास मिळाली आणि त्याची दुर्बलता तुला प्राप्त झाली. माझ्या कृपेने तुला अन्य वस्त्रास कमी पडणार नाही. कुशलेखर श्री व्यंकटेश्वराचा भक्त होता. त्यामुळे क्षणभर श्रीपाद प्रभूंनी त्या श्री व्यंकटेश्वराच्या रूपात दर्शन दिले आणि कृतार्थ केले. श्रीपाद प्रभूंची कृपा कोणावर आणि कशी होईल हे कोणीच जाणू शकत नाही. श्रीपाद राजम शरणम प्रप.